नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज वडगाव निंबाळकर या ठिकाणी मराठवाडा विदर्भ या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती. या ठिकाणी अतिवृष्टी झालेल्या बेघर घरांसाठी काही मदत म्हणून या ठिकाणी वडगाव निंबाळकर मधील काही श्री स्वामी समर्थ केंद्र या केंद्रातून काही छोटीशी मदत होत आहे. या ठिकाणी कशा प्रकारे हा उपक्रम आयोजित केलेला आहे, कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे, या ठिकाणी आपण जे सेवेकरी आहेत त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. या ठिकाणी चला हवा येऊ द्या या स्टेजवरती गाजलेले महाराष्ट्रभर जे फेमस असे नाव आहे जादूगार शिवम हे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. कशा प्रकारे नियोजन आहे आणि काय तुम्ही हे उपक्रम केलेला आहे. जे अनेक कुटुंब बेघर झालेत, अतिवृष्टी झालेली आहे, शेतकऱ्यांचे भरपूर हाल आपण बघितलेले आहेत, तर तुमचं काय असा उपक्रम आहे, काय नियोजन आहे तुमचं?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. या ठिकाणी दर गुरुवारी आमची साप्ताहिक आरती असते. दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्र या वडगावमध्ये आम्ही जवळजवळ 200-250 महिला असतात, काही पुरुष असतात, यांच्या एकत्र आम्ही जमून हे जे विदर्भामध्ये फार मोठी घटना घडलेली आहे, अतिवृष्टी आलेली आहे, प्रत्येक घर हे बेघर झालेलं आहे. आपण ही सामाजिक बांधिलकी राखून काहीतरी समाजाचं देणं लागतो, या दृष्टिकोनातनं आम्ही स्वामी समर्थ केंद्रातून काही मदत सर्वां थ्रू, सर्व महिला असतील, पुरुष असतील, त्यांच्या थ्रू आम्ही थोडीशी फुल नाही फुलाची पाकळी या ठिकाणी जमा करून आपण विदर्भामध्ये झालेल्या प्रसंगावर त्या ठिकाणी आपण थोडंसं मदत करत आहोत.
श्री स्वामी समर्थ केंद्र वडगाव निंबाळकर ते सेवेकरी आहेत, त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. कशा प्रकारे हे अन्नधान्य या ठिकाणी बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर या ठिकाणी गोळा करून पोहोचवण्याचं कार्य चालू आहे, कशा प्रकारे नियोजन आहे आणि काय काय गोळा केले तुम्ही आणि कशा प्रकारे हा उपक्रम केला नियोजन?
श्री स्वामी समर्थ. आम्ही साप्ताहिक नैवेद्य आरती दिंडोरी प्रणित केंद्रातून सगळे सेवेकरी जमा झालेलो आहोत. मराठवाडा विदर्भामध्ये जे महापूर आलेला आहे त्याच्यामध्ये बरेचसे लोक बेघर झालेले आहेत. त्यांच्याकडे आता अन्नधान्याशिवाय म्हणजे पुरवठ्याशिवाय काहीच त्यांच्याकडे उपलब्ध नाहीये. तर आम्ही एक आमच्या केंद्रातून वडगाव निंबाळकर केंद्रातून एक त्यांना छोटीशी अशी मदत म्हणून आम्ही त्यांच्यासाठी अन्नधान्याचं थोडंसं पुरवठा केलेला आहे. त्याच्यामध्ये गहू, साखर, रवा जे आपल्या
दैनंदिन जीवनामध्ये लागणारे वस्तू
दैनंदिन जीवनातल्या ज्या वस्तू आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही छोटंसं एक कार्य केलेलं आहे. आमच्या केंद्रातल्या सगळ्या सेवेकरांनी याच्यासाठी सहभाग घेतलेला आहे आणि सगळ्यांनी छोटीशी मदत म्हणजे खारीचा एक प्रकारचा एक छोटासा वाटा उचललेला आहे. श्री स्वामी समर्थ.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वडगाव निंबाळकर मधील श्री स्वामी समर्थ केंद्र या ठिकाणाहून छोटीशी मदत ही पोहोचवण्याचं कार्य या ठिकाणी सामाजिक कार्य असं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एक सामाजिक बांधिलकी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. वडगावकरांची आणि इथल्या सेवेकरांची स्वामी समर्थांची बांधिलकी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. धन्यवाद.